जय श्री कृष्ण माऊली. आज आपल्याला ज्ञानेश्वर माऊली हरिपाठातला चौथा अभंग सांगणार आहे. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. आपल्या मनात भाव असेल तर आपल्याला भक्ती करता येते. मग भाव कसा ठेवायचा आणि भक्ती कशी करायची? कशी करायची भक्ती? भक्ती निष्काम असावी. अशी भक्ती असावी का आपण भगवंताकडे काहीच मागितलं नाही पाहिजे. सुदाम्यासारखं. सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्री पिढीला. सुदामा ब्राह्मण त्याच्या घरी अन्न खायला नव्हतं. कृष्णाकडे गेल्याच्या नंतर एवढी सोन्याची दा द्वारका बघितली तरी पण त्याच्या मनात आलं नाही का मी भगवंताकडे काहीतरी मागू. नाही मागितलं. त्यांनी मागायला पाहिजे होतं का मला तुझ्याकडं नोकरी दे म्हणायला पाहिजे होतं ना, पण नाही, काहीच मागितलं नाही. त्याला म्हणतात भक्ती. एकनिष्ठ भक्ती होती सुदाम देवाची, म्हणून ते सुदाम देव झाले. आजही त्यांना सुदाम देव म्हणल्या जातं. पण आपण काय करतो? आपण भक्ती कशी करतो? आपण भक्तीचा बाजार मांडलेला आहे. आपली भक्ती खरी नसते. आज या देवाची तर उद्या त्या देवाची भक्ती करतो आपण. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, भक्ती करा पण भाव धरून करा, तेव्हा आपल्याला मुक्ती मिळेल. बोला पण तेवढी शक्ती पण असल्या पाय असली पाहिजे अंगामध्ये, तेव्हा तुम्ही बोला. बळे विन शक्ती बोलू नये. बळे विन शक्ती म्हणजे खिशात एक रुपया पण नाही आणि म्हणतो मी बिल्डिंग बांधणार आहे, ह्याला म्हणतात बळे विन शक्ती बोलू नये. अरे तुझ्याकडं काय आहे म्हणून तू एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा मारतो? कैशेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिन शिवाया, उगार आहे निवांत शिन शिवाया. कैशेनी दैवत प्रसन्न त्वरित, कशानं दैवत आपल्याला पटकन प्रसन्न होईल आपण याचाच विचार करतो. पण आपण एका जाग्यावर बसत नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, उगार आहे निवांत, उगाच शिन नको करू, वाया व्यर्थ शिन करू नकोस. पण आपण आपण गप्पच बसत नाही.
आपण या देवाकडं जा, त्या देवाकडं जा, माझ्या संसारात सुख कशानं मिळल, आपण भरपूर खटाटोप करत राहतो. सायाशे करीशी प्रपंचे दिननिशी, हरीशी न भजशी कवन्या गुणे, हरीशी न भजशी कवन्या गुणे. माऊली म्हणतात, अरे बाबा, तू प्रपंचासाठी रोज सायास करतोस का प्रपंच कसा सुखाचा होईल तू याचाच विचार करतोस, पण तू हरीला का नाही भजत? काय कारण आहे हे तरी मला कळू दे. का तू भगवंताची भक्ती का नाही करत, भगवंताची प्राप्ती का नाही करत? पण आपण मूर्ख आहोत, कारण ह्या संसारात काहीच पडलेलं नाही. संसारात दुःखच दुःख आहे. संसार दुःखमूळ चोहीकडे विंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस दरमळ. म्हणून ह्या संसारासाठी सायास नको ना करू. अरे आपण पृथ्वीवर पाहुणे म्हणून आलेलो आहोत, हा विचार कर आणि हरीची भक्ती हळूहळू करायला लाग. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे, तुटेल धरणे प्रपंचाचे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अरे बाप्पा, तू हरीचा जप कर, मग हे प्रपंच हळूहळू तुझा कमी होईल आणि तू प्रपंचामध्ये गुरफटणार नाहीस. पण प्रपंचामध्ये जे गुंतलेले आहेत ना, ते म्हणतात मोक्ष पाहिलाच नाही, पुढचं कोण बघितले, आत्ताचं बघा आणि प्रपंचासाठीच देवाची भक्ती करा. प्रपंचातले असं म्हणतात, पण माऊली तसं नाहीत म्हणत. का तुम्ही हरीचा जप करा म्हणजे तुम्हाला हळूहळू प्रपंच तुमचा कमी होईल आणि तुम्ही भगवंताकडे वळाल.